नमस्कार, श्री समर्थ रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झटपट अशी हॉटेलपेक्षाही भारी पनीरची भाजी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
पनीरची भाजी बनवण्यासाठी इथं मी तीन कांदे कापून घेतलेले आहेत. आता आपल्याला ते कांदे छान असे काळपट रंगा येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचे आपल्याला कांदे भाजून घ्यायचे आहेत. कांदे भाजल्यानंतर इथे मी दोन टोमॅटो ते उकडण्यासाठी ठेवलेले आहेत. इथं आपल्याला टोमॅटो याची साल निघेपर्यंत उकडून घ्यायची आहेत. आता आपल्याला खडे मसाले लागणार आहेत ते आपण पाहणार आहोत. इथे मी तेजपत्ता, एक इंच इलायची, दालचिनी, थोडीशी बडीशोप, मिरे, धने व जिरे असे हे सर्व साहित्य घेतलेलं आहे. आता आपल्याला हे मंद आचेवर एखादा मिनिट छान असं भाजून घ्यायचं आहे. हे आपल्याला जास्त भाजून घ्यायचं नाही. इथं आपले धने जिरे देखील छान असे भाजून झालेले आहेत. इथे मी भाजून घेतलेला कांदा, मिरची, टोमॅटो व तीळ तसंच आलं व लसूण, खोबर हे सर्व साहित्य घेतलेलं आहे. इथे मी टोमॅटोची साल पूर्ण काढून घेतलेली आहे. आता आपल्याला हे सर्व साहित्य छान असं मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारची आपल्याला याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. इथे मी काही मसाले घेतलेले आहेत. लाल तिखट, धना पावडर, जिरे, कांदा लसूण मसाला, मीठ, हळद व पनीर घेतलेला आहे. आता आपल्याला फोडणी टाकून घ्यायची आहे. इथे मी फोडणीमध्ये साधारण चार चमचे तेल घालून घेतलेलं आहे. इथं आपलं तेल छान असं कडकडीत गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये जिरे टाकून घ्यायचे आहेत. इथे आपल्याला जिरे देखील छान अशी तडतडून घ्यायचे आहेत. आपली जिरी छान अशी तडतडून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये आपण पावडर मसाले घेतलेले ते टाकून घ्यायचे आहेत. कांदा लसूण मसाला, धना पावडर, लाल तिखट, मीठ, हळद हे सर्व साहित्य आपण यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे सर्व साहित्य तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. इथं आपल्याला जास्त परतायचं नाही, साधारण एखादा मिनिट हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. इथे आपले मसाले परतल्यानंतर आपल्याला यामध्ये वाटून घेतलेली ग्रेव्ही टाकून घ्यायची आहे. आता आपल्याला ग्रेव्हीला छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. यामधलं जे पाणी आहे ते आटेपर्यंत आपल्याला ग्रेव्ही परतून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपल्याला ग्रेव्ही आणखीन साधारण पाच ते दहा मिनिटं परतण्याची गरज आहे. यातलं पाण्याचं प्रमाण कमी झालेलं आहे. इथे आपल्याला एक चमचा गाईचं तूप किंवा म्हशीचं तूप टाकून घ्यायचं आहे. तूप नसेल तर तुम्ही यामध्ये क्रीम व बटरसुद्धा टाकू शकता.
तूप टाकल्यानंतर आपल्याला हे मिश्रण छान असं परत एकदा परतून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपली ग्रेव्ही छान अशी शिजून तयार झालेली आहे. आपल्या ग्रेव्हीला तेल देखील छान असं सुटलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये कापून घेतलेला पनीर घालून घ्यायचा आहे. पनीर घातल्यानंतर ग्रेव्ही आपल्याला अलगद हलवून घ्यायची आहे, नाहीतर पनीरचे तुकडे पडतात. इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारची आपल्याला ग्रेव्ही हलक्या हाताने हलवून घ्यायची आहे. इथे आपली ग्रेव्ही हलवून झालेली आहे. आता आपल्याला यामध्ये कोमट करून घेतलेलं पाणी टाकून घ्यायचं आहे. शक्यतो ग्रेव्हीच्या भाज्यांमध्ये गरमच पाणी टाकून घ्यायचं. गरम पाणी टाकल्यामुळं आपल्या भाजीला तरीही लवकर येते. आता आपल्याला भाजी छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. मसाला घातल्यामुळं आपल्या भाजीमध्ये थोडंसं गोळे होतात. हे गोळे आपल्याला अलगद हाताने फोडून घ्यायची आहेत. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या भाजीला रंग खूप छान असा आलेला आहे. तसंच फोडणीचा वास व भाजीचा वास पूर्ण घरभर सुटलेला आहे. आता आपल्याला ही भाजी साधारण दोन ते तीन उकळी येईपर्यंत परतून घ्यायची आहे. तसंच आपल्याला यामध्ये चवीप्रमाणे मीठ देखील घालून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर आपण ही भाजी अलगद अशी हलवून घेणार आहोत. भाजीमध्ये पाण्याचं प्रमाण तुम्ही आपल्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता. तुम्हाला जर भाजी जास्त पातळ आवडत असेल तर तुम्ही यामध्ये आणखीन गरम पाणी करून घालू शकता. आता आपल्याला यामध्ये फ्रेश अशी दुधावरची साय घालून घ्यायची आहे. साईऐवजी तुम्ही इथं फ्रेश क्रीम वापरली तरी चालेल. इथे तुम्ही पाहू शकता मी भाजी मंद गॅसवर शिजवलेली आहे, त्यामुळे आपल्या भाजीला तर्री खूप छान अशी सुटलेली आहे. तसंच मी यामध्ये चवीप्रमाणे परत एकदा मीठ टाकणार आहे. मिठाचं प्रमाण तुम्ही आपल्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता. मीठ घातल्यानंतर आपल्याला परत ही भाजी छान अशी हलवून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या भाजीला हलकीशी उकळी आलेली आहे. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. इथे गॅस बंद केल्यानंतर आपल्याला या भाजीला छान अशी वाफ द्यायची आहे. इथे मी वरून कोथिंबीर देखील टाकून घेतलेली आहे. भाजीला वाफ देण्यासाठी इथं मी कोळसा गरम करून घेणार आहे. एक जाळी ठेवलेली आहे, त्या जाळीवर साधारण दोन कोळशाचे तुकडे ठेवलेले आहेत. हा कोळसा आपल्याला छान असा गरम करून घ्यायचा आहे. इथे आपला कोळसा देखील छान असा गरम झालेला आहे. आता मी या कांद्याचे दोन स्लाइस कापून घेतलेले आहेत. आता आपल्याला हा कांदा छान असा भाजीमध्ये टाकून घ्यायचा आहे व यावरती थोडंसं तूप टाकून घ्यायचं आहे. दोन्ही कांद्यावर मी साधारण थोडंसं एक एक चिमूट तूप टाकून घेतलेलं आहे. आता हा कोळसा गरम झालेला आपल्याला या कांद्यावरती टाकून घ्यायचा आहे. इथे मी दोन्ही कोळसे असेच कांद्यावरती टाकून घेतलेली आहेत. आता आपल्याला या कोळशावरती परत तूप टाकून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या भाजीला छान असा धूर सुटलेला आहे. त्यावरती मी एक ताट झाकून ठेवलेला आहे. ताट झाकल्यानंतर मी यावरती एक खलबत्ता किंवा ओझं ठेवणार आहे, जेणेकरून आपली जी वाफ आहे ते बाहेर जाणार नाही. आता आपल्याला साधारण एक दहा मिनिटं ही वाफ अशीच चालू ठेवायची. इथे आपल्याला दहा मिनिटं झाकण काढायचं नाही, वाफ गेल्यानंतरच आपल्याला झाकण काढायचं आहे. एक दहा मिनिटांनंतर तुम्ही इथे पाहू शकता आपली वाफ जी आहे ती पूर्णपणे गेलेली आहे. पूर्ण वाफ आपली भाजीमध्ये उतरलेली आहे. आता आपल्याला चाकूच्या सहाय्याने हा कोळसा काढून घ्यायचा आहे. तर इथे खाण्यासाठी गरमागरम आपली घरगुती साहित्य वापरून बनवलेली पनीरची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी. हा कांदा जो आहे ते तुम्ही बाजूला जेवताना खाण्यासाठीही काढू शकता, नाहीतर अशाच पद्धतीने भाजीमध्ये मिक्स केला तरी चालतो. आता आपण ही भाजी काढून घेणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता मी अशी भाजी छान अशी कुंड्यामध्ये काढून घेतलेली आहे. ही भाजी तुम्ही चपाती किंवा भाकरीबरोबरही खाऊ शकता. तर हॉटेलमध्ये जाण्याची गरज नाही, आता घरगुती व घरी घरच्या घरी अगदी हॉटेलसारखी पनीरची भाजी तयार होते.